श्रीमद्दासबोध षष्ठ दशक श्रीराम. समास पहिला देवशोधन. चित्त सुचित करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक. कोणी एके ग्रामी अथवा देशी राहणे आहे आपणासी, न भेटता तेथिल्या प्रभूसी सौख्य कैचे. म्हणून जयास जेथे राहणे तेणे त्या प्रभूची भेटी घेणे, म्हणजे होय श्लाघ्यवाणे सर्व काही. प्रभूची भेटी न घेता तेथे कैची मान्यता, आपुले महत्व जाता वेळ नाही. म्हणून रायापासून रंक कोणी एक तरी नायक, तयास भेटणे हा विवेक विवेकी जाणती. तयास न भेटता तयाचे नगरी राहता धरितील बेगारी, तेथे न करिता चोरी अंगी लागे. या कारणे जो शहाणा तेणे प्रभुसी भेटावे जाणा, ऐसे न करिता दैन्यवाणा संसार तयाचा. ग्रामी थोर ग्रामाधिपती, त्यावनी थोर देशाधिपती, देशाधिपती हुनी नृपती थोर जाणावा. राष्ट्राचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजांचाही राजा तो चक्रवर्ती. एक नरपती एक गजपती एक हयपती एक भूपती, सकळामध्ये चक्रवर्ती थोर राजा. असो ऐशिया समस्ता एक ब्रह्मा निर्माण करता, त्या ब्रह्म्यासी निर्मिता कोण आहे? ब्रह्मा विष्णू आणि हर तयासी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने. तो देव ठाई पडेना तरी यमयातना चुकेना, ब्रह्म पडनायका ओजवेना हे बरे नव्हे. जेणे संसार घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, तयासी नाही ओळखिले तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, नकळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. चळे ना ढळे ना देव ऐसा जयाचा अंतर्भाव, तोची जाणजे महानुभाव तोची साधू. जो जनामध्ये वागे परी जना वेगळी गोष्टी सांगे, जयांचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. जाणिजे परमात्मा निर्गुण तयासीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही.
पोट भरावया कारणे नाना विद्याभ्यास करणे, तयास ज्ञान म्हणती परितेणे सार्थक नव्हे. देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक, हेर अवघेची निरर्थक पोटविद्या. जन्मवरी पोट भरिले, देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेच व्यर्थ गेले अंतकाळी. एवं पोट भरावयाची विद्या तियेसी म्हणून ये सद्विद्या, सर्व व्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान. ऐसे जयापाशी ज्ञान तोची जाणावा सज्जन, तयापाशी समाधान पुशिले पाहिजे. अज्ञानास भेटता ज्ञान, तेथे कैचे सापडेल ज्ञान. करंट्यास करंट्याचे दर्शन होता भाग्य कैचे. रोग्यापाशी रोगी गेला, तेथे कैचे आरोग्य तयाला. निर्बळापाशी निर्बळाला पाठी कैचे. पिशाच्या पाशी पिशाच गेले, तेथे कोण सार्थक झाले. उन्मत्तास उन्मत्त भेटले, तयास मजवी कवणू. भिकाऱ्यापाशी मागता भिक्षा, दीक्षाहीनापाशी मागता दीक्षा. उजेड पाहता कृष्णपक्षा पाविजे कैचे. अबद्धापाशी गेला बद्ध, तो कैसे निहोईल सुबद्ध. बद्धास भेटता बद्ध सिद्ध नव्हे. देहापाशी गेला देही, तो कैसे निहोईल विदेही. म्हणून ज्ञात्या वाचून नाही ज्ञानमार्ग. या कारणे ज्ञाता पहावा, तयाचा अनुग्रह घ्यावा. सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त. हरिओम तत्सत. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे षष्ठदशक देवशोधन निरूपणं नाम प्रथमः समासः. श्रीराम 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 श्रीराम.